पाहत रहा फक्त धर्मवीर न्यूज आपलं गाव आपली बातमी मोकाट कुत्र आडवा आल्यानं पोलीस हवलदार अपघातात ठार एकजण गंभीर जखमी मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज सांगली रोडवरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल जवळ सोमवारी रात्री मोकाट कुत्रे आडवे आल्याने झालेल्या विचित्र अपघातात दुचाकीस्वार पोलीस हवलदार सम्राट अशो काकासो कदम वैचाळीस रणार सुभाषनगर मिरज यांचा मृत्यू झालाय अपघातात कदम यांचे प्रकाश हे जखमी झालेत पुण्यातील पोलीस ठाण्यात हवलदार म्हणून कार्यरत असलेले सम्राट काकासो कदम हे त्यांच्या मेहनच्या दुचाकीवर मागे बसून सांगलीकडे जात होते सांगली रोडवरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल जवळ मोकाट कुत्रे अचानक आडवे आल्याने दुचाकी रस्ता दुभाजकाला धडकून कदम रस्त्याच्या पलीकडे मिरज रस्त्यावर पडले यावेळी समोरून येणाऱ्या मोटारीने डोक्याला ठोकरल्याने सम्राट कदम गंभीर जखमी झाले त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेल्यानंतर तिथे त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले मोकाट उपद्रव मोठ्या प्रमाणात असून सोमवारी रात्री मोकाट कुत्र्यामुळे झालेल्या अपघातात सम्राट कदम यांचा नाहक बळी गेल्याने हळहळ व्यक्त होत होती गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दुचाकी चालक प्रकाश तातोबा सपकाळ व चव्वेचाळीस राहणार कवटेपिराण तालुका आखल के ला है। लोंडे मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे धर्मवीर न्यूज विक्रांत लोंढे मिरज